शोषित पीडितांना कायद्याच्या रूपातून सगळ्यांचं भलं करणारे बोधिसत्व ईश्वररत्न भारतरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर या थोर महापुरुषांना त्रिवार वंदन करतो. आणि माझे गुरु महाकवी यशवंतदादा लोखंडे यांच्या विचाराला शाहिरीच्या माध्यमातून मुजरा करतो. आणि यशवंत लोखंडे गायक पार्टीतील दिवंगत दत्तराव सावंत यांना सुद्धा गीत गाण्यातून मुजरा करतो. आणि खरोखर वंदन सुगंध आहे, वंदन चंदन वंदनच आहे, त्यांनी कार्यक्रम घडवून आणला. इथं जमलेला उपासक उपासिक बांधव भगिनी कलावंत खूप खूप हुशार बुद्धिवंत वेळाचं भान राखणारे काही कलावंत, वेळाचं भान काही सोडणारे कलावंत, ताला सुराचे बेसूर कलावंत या ठिकाणी हजर झालेले आहेत. मी सर्वांचा या कार्यक्रमाच्या निमित्तानं या सनपुरी गाववाल्याच्या वतीनं मी अभिनंदन करतो. आणि मी माझ्या तोडक्या मोडक्या शब्दामध्ये एक मला फोन केला कार्यक्रमाला यावं लागल, परंतु काही कामानिमित्ताने मी औरंगाबादला गेलो होतो, कलावंताच्या बाऱ्यामध्ये औरंगाबादला गेलो होतो आणि गजानन सुगंध यांना फोन लावला. मी मानवतमध्ये आलो, शेलूमध्ये आलो, ते म्हणले तुम्ही शनिवार बाजारापर्यंत या, पण मी नाही आलो. परंतु त्यांनी एवढे कष्ट घेतले, रात्री 9 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आले आणि मला घेऊन आले. आणि नंतर मला हे आठवलं आणि मी दोन ओळीचं गीत लिहिलेलं बांधवांनो, तेच मी गीत गाणार आहे, जास्त काय वेळ घेणार नाही, काय नाही. आणि सर्वांनी या गीताला ऐकून घेण्याचा प्रयत्न करावा. तोडक्या मोडक्या शब्दामध्ये मी गीत रचना केलेली आहे बांधवांनो. ती आई कशी होती आणि ती आईनं या सनपुरी गावामध्ये काय कमवून ठेवले काय नाही, आपल्या शेळमध्ये गीत गात आहे, लक्ष असावा. शाहीर नामदेव लाड यांना मी अशी विनंती करतो त्यांनी स्टेजवर यावे.
शाहीर दुधमाल गायक यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी कोरस करण्यासाठी स्टेजवर येण्याची कृपा करा. भीमराव वाघमारे पण यांनी सुद्धा यावे, कारण मी गीत नवीन रचलेलं आहे, सर्वांच्या साक्षीने रचलेलं आहे. हा भगवानराव वाघमारे यांनी लवकरात लवकर देण्याची कृपा करावी.
वाह वाह, क्या बात है.
नेता धुरंधर ज्ञान तुराचा बनविला सागर. रवी तेजाची मिळून शक्ती, रवी तेजाची मिळून शक्ती, केली दलितांची मुक्ती. कृपेने कृपेने भीमा तुझ्या रे जगता जीवन दिदली छाया रे. कवी यशवंता आज मिळाली सुखाची खायाला इथे भाकर.
खायला मिळाली सुखाची इथे भाकर.
अरे छनीने छाटल्याने छाटल्याने हिरा जन्मास येतो. छनीने छाटल्याने हिरा जन्मास येतो. जिथे दुःखाची परिस्थिती भाजती तिथे यशवंता आंबेडकर विचाराचा फकीरा जन्मास येतो. सनपुरी गावा गावात सनपुरी गावात, सनपुरी गावात गाजत वाजत, सनपुरी गावात वाजत गाजत गीत गाण्यासाठी जमले हे सारे इथे कलावंत.
गीत गाण्यासाठी जमले इथे कला.
श्रद्धांजली गीत गाण्यासाठी, श्रद्धांजली गीत गाण्यासाठी आला राजकुमार गीत गाण्यास इथं. म्हणून काय म्हणतो ऐका, अरे गुरुचं नाव सांगणारा गायक पाहिजे,
क्या बात है.
गुरुचं नाव सांगणारा गायक पाहिजे, 22 प्रतिज्ञा पाळणारा नर आणि नारी पाहिजे.
हॅलो हॅलो हॅलो.
आणि म्हणून यशवंता तुझे गुण गाण्यासाठी राजकुमार धावत पळत येतो जिथे तिथे.
अरे म्हणून यशवंता राजकुमार येतो गीत गाण्यासाठी. क्या बात है.
ऐका बांधवानो, आई नागदाबाई नेवरती सुगंधे 15/7/2022 ला निघून गेले आणि नेवरती मारुतराव सुगंधे 2005 ला निघून गेले. बांधवानो, या दोघांचा संगम झालेला आहे आणि निघून गेल्याच्या बाद त्या लेकरासाठी आई वडिलांनी काय कमवून ठेवले आपल्या या गीतातून ऐकावं, काय लक्ष असावा. कुहू कुहू अरे कुहू कुहू कोकिळावाली आणि भीमा तुझी गाते निघाली.
कुहू कुहू कोकिळावाणी भीमा तुझी गात निघाली. कुहू कुहू कोकिळावाणी भीमा तुझी
तुम्हाला फक्त चाल सांगितली, ऐका या गीताची चाल आहे बांधवांनो. कुहू कुहू कोकिळावाणी गाते भीमा तुझी गाणी, आणि नातू भीमाचा आहे धुरंधर प्रकाश आंबेडकर. या गाण्याच्या काही चाली आहेत, म्हणून मी पण या चालीवर एक गीत गाण्याचा प्रयत्न केला. आणि लक्ष असावा, चूक मग या गीतामध्ये एवक मध्ये झाली तर सर्व माझ्यापेक्षा बुद्धिवंत गायक आहेत या ठिकाणी, कवी आहेत, काही महिला आहेत, मला तुमचं लेकरू म्हणून मला सांभाळून घ्या अशी मी विनंती करतो. आणि आवाजाकडे लक्ष देता गीत ऐकवता लक्ष असू द्या. आई बाबा हो, आई बाबा, आई बाबा, आई बाबा गेले सोडून. अरे आई बाबा, आई बाबा या कळपामधून हो, आई बाबा या कळपामधून. फोटोकड पाहून येती आठवण हो, फोटोकड पाहून येती आठवण हो, फोटोकड पाहून येती आठवण हो, फोटोकड पाहून येती आठवण. आई बाबा, अहो आई बाबा गेले सोडून, आई बाबा गेले सोडून. फोटो पाहून येते आठवण, फोटो पाहून येते आठवण. ऐका, 2022 ला आई सोडून गेली, 2015 ला वडील सोडून गेले. फक्त काय कमवलंय काय नाही, फक्त आपल्याला या फोटोकडे पाहून वंदन सुगंधाला आठवण येते. म्हणून या गीताचे गीतकार यशवंतदादा लोखंडे यांचे पटशिष्य राजकुमार लोखंडे काय लिहितात ऐका ऐका. लई कष्टान कमवलंय धन, लई कष्टान कमवलंय धन, लई कष्टान कमवलंय धन, पिढ्यान पिढीन वाढली शान,
पिढ्यान पिढीन वाढली शान, पिढ्यान पिढीन वाढली शान.
लई कष्टान कमवलंय धन, लई कष्टान कमवलंय पिढ्यान पिढीन वाढली शान.
पिढ्यान पिढीन वाढली शान. पिढ्यान पिढीन वाढली शान.
ठेवून मनामधून हो, ठेवून मनामधून, ठेवून मनामधून वंदन राखली शान. फोटोकड पाहून येते आठवण.
फोटोकड पाहून येते आठवण.